कोगनोळी पंचकल्याण महोत्सवास लाखो श्रावक श्राविका भरगच्च कार्यक्रम, विविध पूजा. कोगनोळी येथील एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री एकशे आठ शांतिसागर तपोभूमी येथे सुरू असलेल्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव व विश्वशांती महायाग आराधना महोत्सवास दिवसभरामध्ये लाखो श्रावक श्राविकांनी उपस्थिती दर्शवली. कोगनोळी परिसरात भक्तिमय वातावरण तयार झाले असून विविध पूजा होत आहेत. मंगळवार तारीख तेवीस रोजी सकाळी नित्यविधी, पंचामृत अभिषेक, शांतिधारा, मंगलकुंभानयन, आनंदनृत्य, भगवंत जन्मकल्याण विधान, सरस्वती संस्कार विधी, दुपारी त्यागी गुणांचा धर्मोपदेश, पांडुक शिलेवरती जिनजन्माभिषेक, एकशे आठ कलशाने पूजन असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. सौधर्म इंद्र इंद्रायणी राजगोंडा पाटील, सुरेखा पाटील, तीर्थंकर माता पिता धीरज मगदूम, ज्योती मगदूम यांच्या उपस्थितीत पंकज भबान आळते, प्रशांत चिंचणे यांच्या हस्ते पंचामृत अभिषेक, वनिता खोत यांच्या हस्ते मानसस्तंभावरील पंचामृत अभिषेक झाला. प्रतिष्ठाचारी संदेश उपाध्ये, डॉक्टर अंकित उपाध्ये यांनी पौरोहित्य केले. पंचकल्याण महोत्सवानिमित्त गावातील मुख्य रस्त्यावर भव्य सजावट करून रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढली आहे. पंचकल्याण महोत्सवास येणाऱ्या श्रावक श्राविका व अन्य बहुजन समाजातील ग्रामस्थांना भोजन व्यवस्था, पिण्याचे पाणी, पार्किंग व्यवस्था आदीची सोय समितीच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, पंकज पाटील, एल चौगुले, कुमार पाटील, रमेश पाटील, संजय चौगुले, राजेंद्र चौगुले, राजगोंडा चौगुले, अभिजित पाटील, ऋषिकेश पाटील, कीर्ती पाटील यांच्यासह पंचकल्याण महोत्सव समिती, वीर सेवा दल, चक्रेश्वरी महिला मंडळच्या पदाधिकारी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.